नमस्कार, आपणा सर्वांचे Awadhut Research यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आजचे पंचांग या व्हिडिओमध्ये स्वागत. चला तर आता आपण आजचे पंचांग बुधवार पंधरा मे वीसशे चोवीस बघूया. सर्वप्रथम ज्यांचे वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या वाढदिवसाचे हे सुखदायक क्षण तुम्हाला सदैव आनंददायी ठेवत राहो आणि या दिवसाच्या अनमोल आठवणी सदैव हृदयात तुमच्या तेवत राहो. तसेच ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना देखील लग्नाच्या वाढदिवसाच्या मनःपूर्वक शुभेच्छा. तुमची जोडी शंकर पार्वतीप्रमाणे सदैव राहो. Panchang. Panchang म्हणजे काय तर वार, तिथी, नक्षत्र, योग व करण, तसेच सूर्योदय व सूर्यास्त, चंद्रोदय व चंद्रास्त याबाबत माहिती म्हणजे पंचांग. शुभ वेळ ठरविण्यासाठी, धार्मिक समारंभ आयोजित करण्यासाठी पंचांग एक मार्गदर्शक म्हणून काम करते. वैयक्तिक आणि सामुदायिक हेतूसाठी व्यक्ती, ज्योतिष्य पुजारी आणि धार्मिक संस्थान यांचा मोठ्या प्रमाणावर सल्ला घेतला जातो. दिनांक पंधरा मे वीसशे चोवीस, दिन बुधवार, शकसंवत एकोणीसशे शेहेचाळीस, क्रोधीनाम विक्रम संवत वीसशे एक्क्याऐंशी पिंगल. सूर्योदय सकाळी सहा वाजून चार मिनिटांनी तर सूर्यास्त संध्याकाळी सात वाजून सहा मिनिटांनी. चंद्रोदय दुपारी बारा वाजून पंचवीस मिनिटांनी तर चंद्रास्त सोळा मे रोजी सकाळी एक वाजून पस्तीस मिनिटांनी. मास वैशाख, पक्ष शुक्ल, तिथी अष्टमी पूर्ण रात्रभर तर नक्षत्र अश्लेषा दुपारी तीन वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत. योग वृद्धी रात्री सात वाजून बेचाळीस मिनिटांपर्यंत, त्यानंतर ध्रुव योग चालू होईल. करण विष्टी संध्याकाळी पाच वाजून सतरा मिनिटांपर्यंत, त्यानंतर भव करण चालू होईल, ते पूर्ण रात्रभर राहील. चंद्र राशी कर्क तीन वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत. सूर्यराशी वृषभ, सूर्य नक्षत्र कृतिका. ब्रह्ममुहूर्त सकाळी चार वाजून छत्तीस मिनिटांपासून ते पाच वाजून वीस मिनिटांपर्यंत. बुधवार असल्या कारणाने अभिजित मुहूर्त नाही. विजय मुहूर्त दुपारी दोन वाजून पंचेचाळीस मिनिटांपासून ते तीन वाजून सदतीस मिनिटांपर्यंत. गोधूली मुहूर्त रात्री सात वाजून पाच मिनिटांपासून ते सात वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत. या काळामध्ये घरात केर कचरा काढणे किंवा जेवण वर्ज्य करावे, अन्यथा लक्ष्मी देवीची नाराजी होऊ शकते. अमृतकाल दुपारी एक वाजून चाळीस मिनिटांपासून ते तीन वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत. राहुकाल दुपारी बारा वाजून पस्तीस मिनिटांपासून तर दोन वाजून तेरा मिनिटांपर्यंत. गुलिक काल दहा वाजून सत्तावन्न मिनिटांपासून ते बारा वाजून पस्तीस मिनिटांपर्यंत. यमगंड सकाळी सात वाजून बेचाळीस मिनिटांपासून ते नऊ वाजून एकोणीस मिनिटांपर्यंत. ऋतू ग्रीष्म, अयन उत्तरायण, दिशाशूल उत्तर, उत्तर दिशेला जा जाण्याचे टाळावे, अन्यथा कामात अडथळे येण्याची शक्यता. व्हिडिओ आवडल्यास आपण लाईक करावा, हा व्हिडिओ शेअर करावा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल अवधूत रिसर्चला सबस्क्राईब करावे ही विनंती. एवढे बोलून मी आजचा व्हिडिओ इथेच थांबवितो. आपला दिवस आजचा चांगला जावो हे ईश्वर चरणी प्रार्थना. धन्यवाद.